Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
हम भी किसी से कम नहीं, vanchit bahujan आघाडी एकतेचा नारा. राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना vanchit बहुजन आघाडीचे निवडणूक प्रचार जोमात सुरू आहे. बहुपक्षीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे असताना त्या सर्वांना लढत देण्याकरिता vanchit बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी या देखील प्रतिस्पर्धी म्हणून लढत आहेत. आज दिनांक 4 मे रोजी maval लोकसभा निवडणूक 2024 vanchit बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांचा maval दौरा पूर्णपणे यशस्वी ठरत आहे. कुरवंडे येथे जाहीर सभा झाली. याच सभेदरम्यान आपल्या मतदारसंघातील प्रत्येक मतदार हा जागरूकतेने लोकशाहीचा भाग म्हणून वावरणारा असावा, त्याला लोकशाहीचे योग्य ज्ञान असावे. त्याबरोबरच समाजातील प्रत्येक घटकाला समान न्याय, समान हक्क मिळण्याकरिता विशेष प्रयत्न करणार. या प्रचार दौऱ्यादरम्यान 1000 कार्यकर्त्यांचा उपस्थित जनमत हेच श्रेष्ठ मत हा एकतेचा नारा देत संपूर्ण प्रचार केला. असंख्य कार्यकर्ते, नेते मंडळी, सुजाण मतदार या सगळ्यांच्याच माध्यमातून आज संपूर्ण mavalमध्ये vanchit बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या प्रचार दौऱ्याचा झंझावात घुमत होता. माधवीताईंनी mavalमध्ये आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या समवेत प्रत्येक मतदारासोबत हितगुज साधले. माधवीताईंच्या कार्याचा झंझावात पाहता नक्कीच आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत माधवीताई भरघोस मतांनी विजयी होतील. याकरिता आपणा सर्वांच्या विशेष सहकार्याची जोड नेहमी अशीच राहो. Maharashtra Majha 24 तास घडामोडी. संपादक jagdishdagade, maval.
आणि सर्व महामातांना त्रिवार वंदन. वेळ खूप कमी आहे, त्याच्यामुळे थोडक्यातच बोलेल नाही, कारण आपल्याला कुठल्याही नियमाचं उल्लंघन करायचं नाही, कारण पहिल्यापासून आपल्या पक्षावरती सगळ्यांचा डोळा आहे. प्रत्येकजण आपण कधी चुकीत सापडतोय हेच बघत असतात. आपल्याला आता संविधान वाचवायचं आहे. संविधान हे काँग्रेस सुद्धा वाचवतंय, पण ते फक्त एका दृष्टीनं वाचवतंय की आम्ही संविधान केलंय, आम्ही संविधान बदलणार. पण खरं संविधान आहे ते आपलं स्वतःचं आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी दिलेलं आहे. आपल्या महिलांसाठी त्याच्यामध्ये अधिकार खूप आहे आणि त्याचाच आपल्याला आत्ता उपयोग, वापर आणि पुढे त्याचा अधिकार जो आहे तो करायचा आहे. मतदानाचा अधिकार आपल्याला त्यांनीच दिलेला आहे आणि जर आपण फक्त थोड्याशा क्षणिक सुखासाठी जर तो अधिकार विसरत असेल तर हे खूप चुकीची गोष्ट आहे. आपण जे आता ताटमानेने वावरतोय, आत्ता जी हिंमत आहे की मी चार लोकांमध्ये बोलते, ही हिंमत सुद्धा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. आणि ह्याचीच आपल्याला फक्त जाण ठेवायची आणि आपल्याला प्रत्येक वेळेस विचार करून पाऊल उचलायचंय. प्रत्येक जण येणार आहे, प्रत्येक जण सांगणार आहे की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. आपल्याला जे खरं आहे आणि जे पटतंय तिकडे जायचंय. जसं दादा बोललेलेच आहेत की आमचा विकास आम्ही सांगतो तिथं होतो, नक्कीच आहे, कारण तेवढा विश्वास तुमचा त्यांच्यावरती आहे आणि हाच विश्वास तुम्ही माझ्यावरती दाखवा. कारण प्रत्येक जण बोलत जातं, जसं मी आता सांगितलं की आम्ही विकास करणार आहे, पण मी तुम्हाला आश्वासन आत्ता देणार नाही, मी झाल्यानंतर तुम्हाला करून दाखवणार आहे की मी काय काय करणार आहे तुमच्यासाठी, कारण मी ही तुमच्यातलीच आहे. याची जाण ठेवून फक्त मी पुढे आलेली आहे की माझी जी जनता आहे आणि मी ज्या घरातून आलेली आहे, शेतकरी कुटुंबातून, तो शेतकरी वाचला पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊया आणि पुढे जाऊया आणि आपल्या बाळासाहेबांना नक्कीच शिखरावरती घेऊन जाऊया, कारण एक मत अनमोल आहे. जसा आपला जीव अनमोल आहे तसं आत्ताचं जे मत आहे ते खूप अनमोल आहे, त्याच्यावरती आपलं पुढचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे सगळ्यांनीच नीट आणि सुजाण माणसांसारखा विचार करूया आणि बरोबर बटनावरती बोट दाबून नक्कीच बाळासाहेबांना शिखरावरती घेऊन जाऊया. धन्यवाद. खूप वेळ झाला तुम्ही माझी वाट बघत आहात आणि माझ्यासाठी इथे थांबलेला आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. जय जय शिवराय, जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.